उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात बाळंतपणासाठी आलेल्या आईला रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय. कारण Ambernath मध्ये राहणारी नीतू राणी ही महिला बाळंतपणासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आली होती. मात्र या महिलेच्या शरीरातून अतिरक्तस्राव होत असल्याने तिच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला होता. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तात्काळ डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्जिकल ऑपरेशन करून या महिलेच्या गर्भातील बाळाला जन्म दिला. परंतु हे बाळ मृत अवस्थेत होतं. त्याचबरोबर प्रसूतीदरम्यान या महिलेच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने या महिलेचा जीव देखील धोक्यात आला होता. अतिरक्तस्राव झाल्याने आणि रक्तदाब नियंत्रणात येत नसल्याने सर्वच चिंतेत होते. अखेर डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून महिलेच्या शरीरात रक्त चढवून तिला शुद्धीवर आणलं. त्यामुळे या महिलेचा जीव वाचला असून डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं शहरात सध्या कौतुक होतंय.